उन्हाळ्यात थंडा थंडा कूल-कूल राहायचं असेल तर मग हा एक पदार्थ घरात ठेवाच. उन्हाळा अगदी असह्य होत आहे. अशा वेळेस सतत काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, पण विकतची कोल्ड्रिंक्स आरोग्यासाठी चांगली नसतातच. आपल्याकडे परंपरेनुसार चालत आलेली सरबतं किंवा थंड पेय आहेत. या घरगुती पेयांमुळे तहान तर भागतेच, शिवाय उन्हाळाही बाधत नाही. अगदी सहजपणे उपलब्ध असलेल्या साहित्यातून केली जाणारी ही अत्यंत गुणकारी पेय असह्य होणाऱ्या उकाड्याशी दोन हात करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. नंबर 1, लिंबू सरबत. अगदी सहजपणे कुठेही उपलब्ध होणारं पेय म्हणजे लिंबू सरबत. घराघरामध्ये केलं जाणारं लिंबू सरबत तहान तर शमवतंच, पण डिहायड्रेशनमुळे होणारा त्रासही कमी करतं. ज्यांना उन्हाळ्यात खूप जास्त घाम येतो त्यांनी तर आवर्जून लिंबू सरबत घेण्याचा सल्ला पाळलाच पाहिजे. नंबर 2, नारळ पाणी. फक्त उन्हाळ्यातच नाही तर कोणत्याही ऋतूत अत्यंत गुणकारी समजलं जाणारं नारळ पाणी हे खरं तर पूर्णपणे नैसर्गिक पेय आहे. नारळाच्या आतमध्ये पाणी असल्यानं त्यामध्ये कोणतीही भेसळ किंवा अशुद्धपणा नसतो. उन्हाळ्याचा त्रास होणाऱ्यांनी, वृद्ध तसेच गर्भवती महिलांनी दररोज नारळ पाणी प्यायलं पाहिजे असं सांगितलं जातं. नंबर 3, कोकम सरबत. कोकम सरबत आता फक्त कोकणापुरतंच मर्यादित राहिलं नाही. पित्तशामक असलेलं कोकम सरबत थंडावाही देतं. कोकम सरबत पाचक पेय असल्यानं उन्हाळ्यात अपचनाचा, पित्ताचा त्रास असल्याने तर आवर्जून घ्यावं. नंबर 4, सोलकढी. अस्सल मराठमोळी सोलकढी तिच्या गुणधर्मांमुळं आता देशभरात लोकप्रिय झाली आहे. ओलं खोबरं आणि कोकम यांच्यापासून केली जाणारी सोलकढी उष्णतेपासून बचाव करते, पोटाला थंडावा देते आणि उन्हाळ्यात पचनाचा त्रासही कमी करते. नंबर 5, बेलफळाचे सरबत. बेलफळाचे सरबत थंडावा देणारे आहे. या सरबतामुळे उन्हाळ्यात सतत तहान जी लागत असते, उन्हाळी लागत नाही, तहान लागत नाही आणि शरीरातील पाण्याचं प्रमाण चांगलं ठेवून शरीर हायड्रेट ठेवण्यास बेलफळाचा सरबत मदत करते. नंबर 6, कैरीचे पन्हे. कैरीचे पन्हे हा अनेक जणांचा वीक पॉईंट आहे. कैरीचे पन्हे जितके चविष्ट तितकेच ते औषधीसुद्धा आहे. कैरी उकडून केलेलं पन्हं किंवा कच्च्या कैरीचं पन्हं उन्हाळ्याचा त्रास कमी करते. गरमीमुळे होणारा त्रास, थकवा, अशक्तपणा कमी होण्यास मदत होते. पन्हे पाचकही आहे. कडक उन्हातून आल्यास कैरीचे पन्हे घेतल्यास उन्हाळी लागण्याचा त्रास संभवत नाही. 7, उसाचा रस. उसाचा रस अनेकांचे फेवरेट ड्रिंक आहे. उन्हाळ्यात उसाच्या रसामुळं तहान भागत असली तरी उसाचा रस पिताना काळजी घेणं आवश्यक आहे. अस्वच्छ ठिकाणी काढण्यात येणारा तसेच खूप वेळ काढून ठेवलेला, उघड्यावर ठेवलेला, बर्फ टाकलेला रस अजिबात पिऊ नये. नंबर 7, सातूचे सरबत. उत्तर भारतात उन्हाळ्यात हे सरबत आवर्जून केले जाते. गरम हवेची वादळे अर्थात लूशी सामना करण्यात सातूचे किंवा सत्तूचे सरबत अत्यंत उपयुक्त आहे. शरीराला थंडावा देण्याबरोबरच हे सरबत पचन सुधारण्यासाठी मदत करते.
नियमितपणे सातू अर्थात सत्तूचे सरबत प्यायल्यास जळजळ, पित्त, बद्धकोष्ठता कमी होते. शरीरातली उष्णता कमी होण्यासही मदत होते. नंबर 9, ताक. भारतातील घराघरात केले जाणारे पेय म्हणजे ताक. शरीरातील उष्णता कमी करून पचन चांगले करण्यास ताक मदत करते. सतत तहान तहान होत असेल तर ताक नक्की प्या. थोडीशी जिरेपूड, कोथिंबीर, मीठ घालून तयार केलेलं ताक तोंडाला चव आणते आणि ताक पिण्यानं शरीर डिहायड्रेट होत नाही. नंबर 10, वाळा सरबत. वाळा किंवा खस उन्हाळ्यात आवर्जून वापरला जातो. खास करून उन्हाचं प्रमाण जिथं जास्त आहे तिथे वाळ्याचे पडदे लावले जातात आणि त्यावर पाणी मारून थंडावा निर्माण केला जातो. पाण्यात वाळा घालून ते सुगंधी पाणी प्यायलं जातं. तसंच खसचं सरबतही गुणकारी आहे. वाळ्यामुळं शरीरातील उष्णता कमी होते, शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते, उन्हाळी लागण्याचा किंवा उष्माघाताचा त्रास होत नाही. उन्हामुळे अशक्तपणा, थकवा जाणवत असेल तर खसचं सरबत आवर्जून प्यावं. बद्धकोष्ठता, पोटातील जळजळ कमी होते, शांत झोपही लागते. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे 11, गुलाब सरबत. गुलाबाचं सरबत उन्हाळ्यात आवर्जून प्यायलं जातं. यामुळे उन्हाचा त्रास होत नाही आणि पोटातील जळजळ, उष्णता कमी होते. गार दुधात गुलाबाचे सिरप घालून प्यायल्यासही पोटाला थंडावा मिळतो. आपल्याकडे ही परंपरागत शीतपेय नैसर्गिक थंडावा देतात. त्यामुळे उष्णता कमी होण्याबरोबरच पोटातील जळजळ, अपचन कमी होण्यासही मदत होते. महत्त्वाचं म्हणजे ही सरबतं करायला अत्यंत सोपी आहेत. कडक उन्हाचा आणि त्यापासून होणाऱ्या त्रासाचा सामना करायचा असेल तर तुम्ही ही पेय सरबतं नक्की ट्राय करा.